Three, two, one.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हॅलो गायज, मी Atul Marathi Kalakar तुमचं स्वागत करतो माझ्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मी आलो आहे श्रीराम बाग कृषी पर्यटन केंद्र धर्मापुरी येथे. तर मित्रांनो, इथं खूप सुंदर असं नैसर्गिक वातावरण आहे. तसं मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
जय श्रीराम. माझं नाव गणेश कापसे, मॅनेजर श्रीराम बाग, ज्याचे संचालक डॉक्टर संजय प्रभाकरराव टाकळकर. याचा संपर्क नंबर आहे एक्क्याण्णव सदोतीस सदोतीस चौऱ्याहत्तर. श्रीराम बागेचा एकूण संपूर्ण परिसर हा सव्वीस एकरचा निसर्गरम्य परिसर असून या सव्वीस एकरच्या परिसरामध्ये water park, paddle boating, zip line आणि चार प्रकारच्या राईड, ज्यामध्ये घोडा, उंट, टांगा, रेल्वे यासोबतच काही ग्रामीण खेळ, ज्यामध्ये प्रामुख्याने कबड्डी, खो खो, विटी दांडू, लगोरी, संगीत खुर्ची असे काही ग्रामीण खेळ आम्ही येणाऱ्या पर्यटकांना प्रोव्हाइड करतो, ज्यामध्ये त्यांना एक दिवसीय सहलीचा आनंद या इथे ग्रामीण खेळासोबत घेता येईल. त्यासोबतच काही पर्यटकांना आम्ही मुक्कामी राहण्याची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे, ज्यामध्ये येणाऱ्या पर्यटकांना प्रोव्हाइड करतो, ज्यामध्ये त्यांना एक दिवसीय सहलीचा आनंद या इथे ग्रामीण खेळासोबत घेता येईल. त्यासोबतच काही पर्यटकांना आम्ही मुक्कामी राहण्याची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे, ज्यामध्ये त्यांना निसर्गरम्य परिसरामध्ये मुक्कामी राहून या संपूर्ण नॅचरल निसर्ग परिसराचा आनंद घेता येईल. या ठिकाणी आम्ही ग्रामीण कन्सेप्ट म्हणजे ग्रामीण जनजीवन असेल, ग्रामीण संस्कृती असेल, यासोबतच काही रामायणातील कथेचासुद्धा या इथे रामायणातील कथेनुसार इथला परिसर आम्ही डेव्हलप केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला सीतामाई कुटी असेल किंवा तुम्ही तुम्ही ज्या ठिकाणी राहताय त्याची नावं म्हणजे रामकुटी असेल, लक्ष्मण कुटी असेल, भरतकुटी असेल, शत्रुघ्न कुटी असेल. किंबहुना आम्ही रावणाला आणि विभीषणाला सुद्धा आमच्या या ठिकाणी स्थान दिलेलं आहे, ज्यामध्ये रावण कुटीमध्ये सुद्धा आपल्याला मु मुक्कामी थांबता येईल, विभीषण कुटा कुटीमध्ये सुद्धा आपल्याला मुक्कामी थांबता येईल. आणि या मुक्कामी व्यवस्थेमध्ये आपल्याला काही कॅन्डल लाईट डिनर असेल किंवा त्याचप्रमाणे फायर कॅम्पिंग असेल, मधुर संगीतमय कार्यक्रम असतील, ज्यामध्ये संगीताचे आपण अंताक्षरी कार्यक्रम जे खेळतो ते तुम्हाला या मुक्कामी व्यवस्थेमध्ये खेळण्याचा आनंद भरपूर मिळू शकतो. येथील जेवणाची व्यवस्था, जसं मी सुरुवातीलाच सांगितलं की ग्रामीण कन्सेप्ट आहे, ग्रामीण संस्कृतीवरती आधारित आहे, त्यामुळे तुम्हाला जेवणाचं रुचकर जेवणाची पारंपरिक पद्धतीनं तुम्हाला रुचकर जेवण मिळेल, ज्यामध्ये ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा मुगाची भाकरी यासोबतच पोळी असेल, चपाती असेल, दाल फ्राय असेल, जिरा राईस असेल, साधा राईस असेल, हिरव्या मिरचीचा ठेचा असेल, वांग्याचं भरीत असेल, बेसन असेल, लोणचं, पापड, सलाड असा परिपूर्ण मेनू तुम्हाला या निसर्गरम्य वातावरणामध्ये खायला मिळेल, त्याचा आनंद घ्यायला मिळेल.
तर मित्रांनो, मी इथे येऊन पूर्ण दिवस एकदम रिलॅक्स केलं. दिवसभर सगळी चिंता माझी मिटून गेली. तिथे काही खेळही मी खेळलो, हॉर्स रायडिंगही केली आणि तुम्ही बघूही शकता की इथे लहान लहान लेकरं पण खूप चांगलं खेळत आहेत. म्हणजे इथं फॅमिली वगैरे दररोज येत असतात, असंख्य संख्येने इथे येतात आणि पूर्ण दिवस पूर्ण वेळ हे आपल्या फॅमिलीसोबत आपल्या कुटुंबासोबत स्पेंड करतात. तर खरंच मित्रांनो, इथं अतिशय असं आनंददायी निसर्गरम्य वातावरण आहे. जर तुम्ही परभणीत कधी आलात तर तुम्ही नक्की नक्की या श्रीराम बागेला भेट नक्की द्या, कारण इथलं निसर्गरम्य वातावरण तुम्हाला प्रसन्न करून टाकेल. आणि येथील जेवणाची व्यवस्थाही खूप चांगली आहे, म्हणजे स्वच्छता वगैरे चांगली राखली जाते आणि जेवण पण स्वादिष्ट आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवतो, इथे लहान लेकरांना खेळण्यासाठी एक वॉटर पार्क आहे. खूप चांगलं आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तसं तुम्ही आता या व्हिडिओमध्ये क्लिपमध्ये बघतच आहात. इथे लहान लेकरं खूप एन्जॉय करतात. तुम्ही इथे बोटिंगचा आनंदही घेऊ शकता मित्रांनो.
तर आता आपण चालूयात, आता आपण दुसऱ्या लास्ट इव्हेंटकडे जाऊयात, ते म्हणजे झीप लाईनकडे. आता मी झीप लाईनने जवळपास एकशे पंचवीस मीटर लांब जाणार आहे आणि याची उंची जवळपास साठ ते ऐंशी फूट उंच आहे. तर तुम्हीसुद्धा माझ्यासोबत मागे बघू शकता. सो आपण आता एक नवीन गोष्ट काहीतरी करणार आहोत. थोडी भीती वाटते पण ठीक आहे, मजबूत आहे. हा मित्रांनो, भीती वाटते.
खाली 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 थोडा खाली.
ओ बरोबर आहे काय? हो जय हो, चालू आहे. जय श्रीराम, जय श्रीराम. आई शपथ मित्रांनो, बघू शकता मी किती उंचीवर आहे. ओय ओ हो हो हो, भारी भारी, एक नंबर, मजा आली मजा आली. तर मित्रांनो, मी गेल्या दोन ते तीन तासापासून श्रीराम बागमध्ये आहे आणि इथे एवढं सुंदर नैसर्गिक वातावरण आहे, म्हणजे अतिशय माझं मन एकदम प्रसन्न झालेलं आहे बघा. तर मित्रांनो, कधी तुम्ही परभणीला आलात तर तुम्ही नक्की नक्की या श्रीराम बागला भेट द्या, कारण इथं अतिशय सुंदर असं वातावरण झालेलं आहे. आणि याचा पत्ता मी तुम्हाला सांगतो. परभणीपासून जर तुम्ही परभणीमध्ये आलात तर तुम्हाला परभणीपासून दहा किलोमीटर अंतरावर म्हणजे जिंतूरकडे जाताना जिंतूर रोडला तिथेच तुम्हाला श्रीराम बाग आढळेल. आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. Thank you.